तासगावकरांच्या 17 वर्षापासून सेवेत असलेले पायल इलेक्ट्रॉनिक्स तासगाव. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. नामांकित कंपनीचे fridge, washing machine, home theatre, LED TV, आटाचक्की, water purifier उपलब्ध. उत्तम दर्जा, परवडणाऱ्या किमतीत. पत्ता: पायल इलेक्ट्रॉनिक्स, सिद्धेश्वर मंदिरापासून थोड्याच अंतरावर, भिलवडी रोड, तासगाव. संपर्क: संदीप पाटील, 9459715555. विश्वास, गुणवत्ता आणि सेवा यांचा संगम म्हणजे पायल इलेक्ट्रॉनिक्स. एक वेळ नक्की भेट द्या. तासगावात ऐतिहासिक रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. तासगाव नगरीत रथोत्सव मोठ्या उत्साहात ढोलताशांच्या गजरात संपन्न झाला. श्री गणपती पंचायतांच्या प्रसिद्ध उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायकाच्या मंदिरातील श्रींच्या उत्सवानिमित्त मंदिराच्या गोपुरावर स्वागत कमानीवर रंगीबेरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रथोत्सवाला प्रचंड भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. भाविकांची वाढती गर्दी आजही गणेशाच्या आराधनेचे अस्तित्व प्रस्थापित करते. याच गर्दीला आणि आनंदी वातावरणाला विश्वस्त राजेंद्र परशुराम पटवर्धन आणि आदितीताई पटवर्धन यांनी भावना व्यक्त करून त्याबद्दलचा सकारात्मक विचार मांडला आणि विशेषतः त्यांनी वडर समाजाच्या कामाचा उल्लेख करून त्यांचेही कौतुक केले. पूर्वीपासूनची परंपरा कायम ठेवत 246वा रथोत्सव मोठ्या धुमधडाक्यात पार पडला. उत्साही वातावरणाला आपल्या वरुण राजानेही साथ देऊन या ऐतिहासिक सोहळ्याचे स्वागत केले. तासगावचा श्री सिद्धिविनायकांचा रथ उत्सव महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातील गणेश भक्तांचे श्रद्धास्थान आहे. खोबरे आणि पेढ्यांच्या उधळणीत गणपती मंदिर ते काशी विश्वेश्वर मंदिरापर्यंत रथ नेण्यात आला. रथोत्सव व्यवस्थित पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. SK news Marathi, Anil Salunkhe, Tasgaon.
अतिशय प्रसन्न आणि मंगलमय वातावरणामध्ये आजचा रथोत्सव इथे सुंदरपणे संपन्न झालेला आहे. पूर्वीचा रथोत्सव आणि आत्ताचा रथोत्सव ह्याच्यामध्ये जर सांगायचं म्हणलं तर भक्तांचा उत्साह हा तितक्याच पटीने अजूनही ओसंडून वाढतोय, पण गर्दी मात्र दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढतच जाते आहे. पण वडर समाजाचं अतिशय उत्कृष्टपणे नियोजन असल्यामुळे कुठेही रथाला, मूळ रथामुळे कुणाला इजा झाली नाही किंवा कुठे रथाला काही हानी पोचली नाही. अशा प्रकारे अत्यंत भक्तांचा उत्साह, मंगलदायी वातावरण हे सगळंच खूप सारा अनुभव घेण्यासारखं आहे आणि अतिशय प्रसन्न वाटलं आज.
नमस्कार, मी राजेंद्र परशुराम पटवर्धन. वेशात असं गणपती मंदिर बांधलं की त्या गणपती मंदिराचा वार्षिक भाद्रपद मास उत्सव आणि त्यातला ऋषीपंचमीचा रथोत्सव ही संपूर्ण महाराष्ट्राची, तासगावकरांची आहेतच, पण संपूर्ण महाराष्ट्राची आता हळूहळू संपूर्ण भारतीयांची मोठी आकर्षणं झालेली आहेत. आता अभिमानाची गोष्ट अशी आहे की हा तासगावचा रथोत्सव आहे, हा सलग यंदा 246व्या वर्षात पदार्पण करत होता आणि असे पदार्पण त्याचं पूर्ण पण झालं. इतके वर्ष कुठलीही परंपरा टिकणं हे एवढं सोपं नाही आहे. आता 245वा रथोत्सव गेल्या वर्षी झाला, यंदा 246वा झाला. आता या दोन्हीमध्ये फरक कुठला जर सांगायचा तर भक्तांची ह्याच्यामधली संख्या ही गेल्या वर्षीपेक्षा माझ्या अंदाजाने 30% जास्त होती. म्हणजे गेल्या वर्षी साधारण 1 लाख भक्त होते, यंदा सहज 1,30,000 होते. की आपल्या संपन्न मराठी भाषेमध्ये जेवढे भाववाचक शब्द आहेत, मग त्याच्यामध्ये गोडी असू दे, सलोखा असू दे, बंधुभाव असू दे, पाईक हा शब्द असू दे, कुशल मंगल हा शब्दसमूह असू दे, समाधान असू दे, दुरान्वय असू दे, समन्वय असू दे, हे सगळे समन्वय युक्त शब्द आहेत, पण तो सगळे भाववाचक आहेत. आणि या सगळ्या भाववाचक शब्दांचा एकमेव एकत्रित अर्थ जर आपल्याला कुठे प्रत्यक्ष बघायचा असेल तर तासगावची रथयात्रा आपण जरूर बघा असं मी म्हणेन. आता इथे असं आहे, 1 लाखाची गर्दी होती, पण कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. एवढं मोठं पोलीस दल होतं, परंतु पोलीस दल म्हणजे शेवटी ते बळ असतंय, पण ते बळ त्यांना कुठेही दाखवायला लागलं नाही, दांडुका सुद्धा उभा करायला लागला नाही. त्याच्यानंतर रथ ओढणं हे 200 लोकांना एकत्रितपणे अगदी सोपं आहे, परंतु त्या 200 लोकांना चाकाच्या खाली दगड आणि ओंडके टाकून त्या चाकांना दिशा देऊन ती चाकं वळवण्याबरोबर त्या लोकांचं चलन वळवणं हे अतिशय अवघड काम आहे. परंतु हे काम पारंपरिकरित्या आपला वडार समाज करत असतो, पण तो कितीही झटू दे, स्वार्थत्यागाने काम करू दे, शेवटी रथ ओढणाऱ्या जनतेने सहकार्य दिलं तरच त्यांचं कार्य यशस्वी होतं. आणि हे कुठे कोणी कोणाकडे मागत नाही किंवा याच्यासाठी कोणाला काही आर्थिक काही प्रलोभनं दिली जातात असं नाही. म्हणजे मागे एक मोठे महाभाग इथे आलेले होते, त्यांना असं वाटलं की रथाला 200 माणसं रथ ओढण्यासाठी येतात, ते आपण त्यांना काहीतरी मानधन म्हणजे थोडक्यात लाच देऊन बनवतो अशी त्यांची समजूत होती. म्हणून मी त्यांना म्हटलं तुम्ही येऊन समक्ष बघा. तेव्हा ते बघून थक्क झाले. ते म्हणले असा स्वयंसेवी स्वयंस्फूर्त उत्सव फार क्वचित आहे, 3 दिवस वर्षानुवर्ष येऊया अशी श्रींच्या पुढे इच्छा व्यक्त करतो. मनोगत आपल्या पुढे मांडण्याची संधी बांधली म्हणून शतशः आभारी आहे. धन्यवाद.
खुशियों के दिन हो के गम का जमाना, दिल बस लेता है नाम तेरा. तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा, हर घड़ी ध्यान रहे तेरा, ना दिल तेरा चाहने वाला, झुकता हूँ तेरी आला, मान ले तू मान दिल कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन कहता हूँ.